मुंबई येथे काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या सभेमध्ये जितेंद्र आव्हाड यांना निळा पंचा घालत असताना त्यांनी तो फेकून दिला. याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध व्यक्त करून वादग्रस्त आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे, महिला अध्यक्ष साधना बोरुडे, अंकुश मोहिते, वैभव ढाकणे, विशाल बेलपवार, आनंद ठोंबरे, ओम भिंगारदिवे, विकी साठे, प्रशांत लोखंडे, कुणाल म्हस्के, गांधी विधाते आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. नेहमीच बेताल वक्तव्य करून राज्यात शांतता भंग होईल अशी वक्तव्य करणारे वादग्रस्त आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निळा पंचा फेकून दिला आणि कार्यकर्त्यांना अरेरावीची भाषा केली. त्यामुळे भीमप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या असून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने आव्हाड यांचा निषेध करून जोडे मारो करून कारवाई करण्याची मागणी आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आली असल्याचे यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे म्हणाले.
काल जे राहुल गांधींची मुंबईमध्ये यात्रा होती, मुंब्र्यामध्ये, त्या ठिकाणी जो sharadpawar गटाचा आमदार आहे जितेंद्र आव्हाड, त्याने काही कार्यकर्त्यांनी त्यांना निळा पंचा दिला होता, तो त्यांनी फेकून दिला. तर अशा नीच प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने निषेध केलेला आहे. इथं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी त्या जितेंद्र आव्हाडच्या मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
जो आमच्या निळ्या पंचाचा अपमान केलेला आहे त्या अपमानाबद्दल आम्ही सगळ्या नगरकरांनी आणि सुरेश भाऊ बनसोडे यांच्या वतीने आणि आमच्या शहराचे आमदार संग्राम भैया यांच्या वतीने व सुनील मगरे साहेब यांच्या वतीने त्यांच्या निदर्शनाखाली आम्ही जितेंद्र आव्हाड यांना जोडो मारो आंदोलन आंबेडकर पुतळ्यासमोर आम्ही केलेलं आहे.
जितेंद्र आव्हाड नेहमीच आपल्या बेताल वक्तव्य आणि राज्यामध्ये कुठेतरी अस्थिरता निर्माण होईल असे वक्तव्य या ठिकाणी करत असतात. त्याचंच एक प्रतीक त्यांनी काय केलं आज की निळा झेंडा जे शांततेचं प्रतीक मानलं जातं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या निळ्या झेंड्यासाठी आपण सर्वांनी तुम्ही बघितलंय, सर्व निळ्या झेंड्याला मान सन्मान करतात. त्या झेंड्याचा, त्या पंचाचा एक प्रेमापोटी एक कार्यकर्ता त्यांना पंचा घालण्यासाठी होता. त्यांना जर एवढा त्या झेंडा निळ्या कलरचा म्हणजे राग असेल किंवा त्या झेंडा नकोसा असेल तर त्यांनी सरळ सरळ सांगायचं होतं. पंचा फेकून देऊन कार्यकर्त्याला अरेरावी करून त्यांनी या ठिकाणी समस्त भीमप्रेमींचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार आणि आमदार शहराचे लाडके आमदार संग्रामभैय्याजगताप आणि सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्ह्याचे सुरेश भाऊ बनसोडे यांच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याच्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा या ठिकाणी जोडे मारून निषेध केलेला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.